मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. पुण्याच्या दिशेने येणाऱ्या वाहनांची संख्या आता वाढली आहे, कारण नवी मुंबईमध्ये जे सगळे मराठा बांधव आलेले होते ते आता पुन्हा एकदा मार्गस्थ होत आहेत आणि त्यामुळे आता पुण्याच्या दिशेने जाणारी जी वाहतूक आहे तिथे ट्रॅफिक झाल्याचं दृश्य सध्या आपण बघतोय स्क्रीनवर. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. शिवाय शनिवार रविवार असल्यामुळे सुद्धा वाहनांची वाहनांची ही गर्दी आपल्याला दिसतीये. मुंबई पुणे द्रुतगती मार्गावरची ही दृश्य आहेत. नजर जाईल तिथपर्यंत गाड्यांची रांग लागल्याचं दृश्य आपण बघतोय. आंदोलन करण्यासाठी नवी मुंबईमध्ये आलेले सगळे मराठा बांधव आता पुन्हा एकदा माघारी परत आहेत आणि शिवाय शनिवार रविवार असल्यामुळे जे कोणी पर्यटक घराबाहेर पडलेले असतील त्यांच्यामुळे सुद्धा वाहनांची ही गर्दी झाल्याचं दृश्य सध्या आपण बघतोय. मुंबई पुणे द्रुतगती मार्गावरची ही दृश्य आहे. मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर वाहतूक कोंडी झालेली आहे, ही दृश्य सध्या आपण बघतोय. नजर जाईल तिथपर्यंत वाहनांच्या रांगा आपल्याला दिसत आहेत. वीकेंड असल्यामुळे घराबाहेर पडलेले पर्यटक त्यांच्या गाड्यांची गर्दी, शिवाय मुंबईमध्ये आलेल्या सगळ्या मराठा बांधवांची जी आता घरी जाण्याची लगबग आहे त्यामुळे गाड्यांची जी गर्दी झालेली आहे, या सगळ्यामुळे एकंदरीत मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर पुण्याच्या दिशेने जाणारी वाहतूक सध्या प्रचंड ठप्प आहे.